नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघूया की कोणत्या जिल्ह्यात जोरदार व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर बघूया आपण कोणत्या जिल्ह्यात जोरदार व कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर सुरत, नाशिक, वलसाड, पालघर, मुंबई, पुणे, डोपली, सातारा, रत्नागिरी, तर पणजी, हुबळी, सिरसी, हुबळी, दावणगेरे या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर चंद्रपूर, नागपूर, इंदोर, भोपाळ, जगदलपूर, कोरबा, राऊरकेला, रायपूर, भुवनेश्वर, विशाखापट्टणम या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर जोधपूर, कोटा, झाशी, फैजाबाद, धनबाद, खंडवा, इटारसी, पेटवाला, बडोनी, बडोदरा या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर कोरबा, संबलपूर, कांकेर, कापसे, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर सांगली, सोलापूर, हैदराबाद, विजयवाडा, रामगुंडम, नांदेड, औरंगाबाद या ठिकाणास फक्त आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. तर आपण बघूया वातावरणात काय बदल येणार आहे 12 वाजेनंतर. तर मित्रांनो 12 बघूया नांदेड, औरंगाबाद, नाशिक, मुंबई, सोलापूर, रत्नागिरी, डोपली, सांगली, विजयपूर या भागामध्ये आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे 12च्या सुमारास. तर पणजी, हुबळी, बल्लारी, नंद्याल, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम, चंद्रपूर, जगदलपूर, विशाखापट्टणम या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर इंदोर, भोपाळ, जगदलपूर, सिंगोली, कोटा, उदयपूर, अहमदाबाद या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर सुरत, जळगाव, अकोला, नाशिक, औरंगाबाद या ठिकाणास पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर पण आपण बघूया की 2 वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार. तर अहमदाबाद, जोधपूर, कोटा, झाशी, इंदोर, मुंबई, जालना, नागपूर, कोरबा, धनबाद, भुवनेश्वर, विशाखापट्टणम, हैदराबाद, बेलगाव, जोधपूर, नई दिल्ली, झाशी, फैजाबाद, शिमला या भागांमध्ये पण आपल्याला 2च्या सुमारास कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसंच पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, लोणार, मालेगाव, वलसाड, सुरत, नंदुरबार, बडोनी, वडोदरा, इंदोर, इटारसी, गोंदिया, कापसी चंद्रपूर, रामगुंडम, विजयवाडा, नेल्लोर, चेन्नई, बेंगलुरू, मंगलुरू या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, आपण बघूया की 4च्या सुमारास मुंबई, जालना, सुरत, नाशिक, जळगाव, अकोला या ठिकाणास आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे व नांदेड, सोलापूर, सांगली, हैदराबाद, हुबल्ली, बल्लारी, नांद्याल, नेल्लोर, पणजी या ठिकाणास आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच जगदलपूर, रायपूर, कोरबा, भोपाळ, इंदोर, राऊरकेला, सिंगोली, कोटा, फैजाबाद, इलाहाबाद, ब्यावर, उदयपूर या भागांमध्ये पण, तसंच कानपूर या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या नवीन अपडेटसोबत. तर धन्यवाद.